नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी बीटाचा हलवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. सर्वप्रथम बीट धुवून किसून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तूप घालून याला छान परतून घेऊ. आता यामध्ये आपण किसलेला बीटाचा किस घालून घेऊ. हा किस घालून छान परतून घेऊ. याला छान परतून घ्यायचं मिक्स होईपर्यंत तूप. नंतर याला झाकण ठेवून 5 मिनिटे वाफू द्यायचं, कारण वाफवल्यामुळे हा सॉफ्ट होतो व पाणी याचं पूर्ण शोषून घेते. आपण हलव्यामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट तुपामध्ये आता आपण यामध्ये आपल्याला हवी तशी चवीला साखर घालून घेऊ. बीट हे अगोदरच त्यामध्ये गोडपणा असल्यामुळे तुम्ही साखर कमी घातली तरी चालेल. मी 3 चम्मच साखर यामध्ये घातली आहे. तुम्हाला हवं त्या गोड चवीनुसार तुम्ही यात घालू शकता. यामध्ये फ्लेवरसाठी विलायची घालून घ्यायची. साखर घातली की थोडंसं पाणी सुटेल याला, ते पाणी पूर्ण आटेपर्यंत छान हलवून घ्यायचं. आता आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतलेले यात घालून घेऊ. छान परतून घेऊ. बीटाचा हलवा हा मोठ्यांपासून लहानापर्यंत हेल्दी आहे. सर्वांनी खाल्ला तर.